नमस्कार मंडळी, मी Prashant Pendari, मुक्काम पोस्ट दाभोळ, तालुका महाड, जिल्हा रायगड, राज्य महाराष्ट्र. मंडळी, संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही गावामध्ये निवांत आहोत. या संध्याकाळच्या वेळी गावामध्ये काय काय घडतंय याची थोडक्यात झलक आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि हे समोर आमचे मधुअण्णा आहेत. बघा, मुंबईला राहून सुद्धा एकदम दोन दोन बरण्या भरून पाणी घेऊन येत आहेत. यांना बघून आपण समजू शकता की माणूस किती फिट आणि किती मजबूत आहेत ते. आणि हे समोरून आमचे बाबा आलेले आहेत. बाबा आता शेतावरती होते आणि शेतावरून आता खूप जास्त मेहनत करून सुद्धा ते गावाला आले आहेत. आणि बाबांचं एक वैशिष्ट्य म्हणजे ऊन असू द्या, थंडी असू दे, ते कधीच काळे पडत नाही. ते फॉरेनरसारखे नेहमी गोरेच दिसत असतात. आणि ही आमची मावशी आहे. मावशी मोठी फाट्यांची भारी घेऊन आलेली आहे आणि सोबत काहीतरी बरणी वगैरे पण घेऊन आलेली आहे. आणि गावामध्ये या ठिकाणी आमची बकरी सुद्धा आलेली आहे. आम्ही बकरीचं सुद्धा पालन केलेलं आहे. तर ह्या बकरीचं नाव आहे मलिका. मलिका. महाड तालुक्यात दाभोळ गावातील ही सुप्रसिद्ध अशी विहीर आहे आणि या विहिरीचं पाणी बघू शकता आपण, किती छान, किती सुंदर असं पाणी आहे. आणि विहिरीमध्ये आमची वहिनी पाणी भरत आहे. वहिनी, वहिनी. आणि समोर बघू शकता, दाभोल गावातील एकमेव विश्वसनीय जे दुकान आहे ते आमच्या बापूबाईचं आहे. आणि हा आमच्या दाभोल गावचा बस स्टॉप आहे आणि हा कट्टा आहे. कट्ट्यावरती दाभोल गावची सर्व मंडळी कशी बसलेली आहे. आणि गावाच्या बाहेर आपण बघू शकता, मुलं संध्याकाळच्या वेळी कशा प्रकारे शाळा सुटल्यावर खेळत असतात ते. आणि समोरून आमची वहिनी आलेली आहे कामावरून संध्याकाळच्या वेळी. वहिनी. आणि समोरून कामावरून आलेला आहे माझा जिवलग मित्र सुनील पेंढारी. म्हणे हा. हे समोर असं सुंदर असं जे मंदिर दिसत आहे ते प्रभू श्री रामांचं मंदिर आहे. आणि 10वीला असताना ह्या मंदिरामध्ये बसून माझा अभ्यास मी पूर्ण केलेला आहे. तर मंडळी, आपल्याला समजलं असेल की गावामध्ये संध्याकाळी जे वातावरण असतं ते कसं असतं आणि माणसांची कामावरून येण्याची जी काही लगबग असते ती कशी असते.